नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील प्रचारसभेमध्ये शरद पवारांचं नाव न घेता भटकंती आत्मा असा शब्दप्रयोग केला आणि तो शब्दप्रयोग पवारांच्या अगदी जिव्हारी लागला. ते काय म्हणाले, होय माझा आत्मा अतृप्त आहे, भटकंती आहे, पण ते जे आहे ना अतृप्तता ही माझ्या स्वार्थासाठी नाही म्हणे, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी माझा आत्मा भटकतो आहे, अतृप्त आहे. काय आहे ना हे कोण म्हणावं? शरद पवार. आणि शरद पवारांचा हा आत्मा स्वतःच्या स्वार्थासाठी नाही म्हणे भटकत, म्हणजे ते स्वतःचा स्वार्थ साधत नाहीत असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे एका अर्थाने ते निस्वार्थी आहेत, व्यापक हिताचा विचार करतात, स्वतःच्या कुटुंबाव्यतिरिक्त देशाच्या हिताचा विचार करतात असा त्याचा अर्थ होतो. आपण पाहिलंय, अहो देशाचा समाजाचा जाऊ द्या हो, पक्षाचा तरी विचार केला का? कारण पक्ष म्हणजे मी, मी म्हणजे पक्ष, पक्ष म्हणजे मी, आणि पक्षाची व्यापकता किती तर माझ्या लेकीपुरती. म्हणजे पक्षाच्या व्यापकतेत पुतण्या देखील नाही आणि आम जनता असण्याचा तर संबंधच नाही. आता हे शरद पवार सांगायला लागले, मला शेतकऱ्यांच्या बद्दल कळवळ आहे. शेतकऱ्यांना जी एस टी अमुक हे सगळे जे विषय आहेत ना, ह्याच्यात तुमचा कुठं विषय आहे हो साहेब? तुमचा जो कळवळ आहे ना, तुम्ही काय काय केलं, तुम्ही दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत, हे महाराष्ट्रातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. वांग्याची शेती ही काही लपून राहिलेली नाही आहे. वांग्याच्या शेतीतून मिळणारं उत्पन्न हे पण काही लपलेलं नाही आहे. हे पण एकदा जरा सांगा ना, याच्यावर पण जरा एकदा खुलासे करा. काय व्हायलंय की पवार साहेब, तुम्ही आता धृतराष्ट्रानंतर दुसरं नाव कुठलं आता महाराष्ट्रात? इतिहासात धृतराष्ट्र, आता शरद पवार. त्यांना आपल्या लेकीच्या समोर काहीही दिसत नाही आणि म्हणूनच त्यांची विधानं जी झाली ना, लेक आणि सून यातला फरक करताना त्यांचं पारडं लेकीकडे झुकलं. सुनेला हे पुरोगामी महाराष्ट्राची दिशा देणारे तत्वज्ञ सुनेला हे परक्या घरची मानायला लागले. आणि महिलांच्या प्रश्नावरती मी काय काय केलं ह्याची जंत्री सांगतात. काय होतंय, जे ओठात आहे ना ते पोटात आणि पोटात आहे ते ओठात असं पाहिजे, पण तुमचं पोटात एक आणि ओठात दुसरंच. याचंच नाव शरद पवार. आणि तुम्ही सांगताय बरं हे काय आहे की मी अस्वस्थ याच्यासाठी आहे म्हणे, महाराष्ट्र कधी लाचार होणार नाही. म्हणजे काय आहे हे सगळं स्वतःवर, मी म्हणजे महाराष्ट्र, हा जो अहमपणा आहे ना तो अहमपणा पण लोकांना माहिती आहे. काय आहे की तुम्ही आत्तापर्यंत कितीही आता म्हातारपणामध्ये तुम्हाला असं वाटतंय की आपण एक चांगला विचार देऊन जाऊ लोकांपर्यंत, आपलं नाव राहील वगैरे, तुमचं नाव राहणार आहे, पण ते कशा अर्थाने राहणार आहे बघा. पाठीत खंजीर खुपसणारा व्यक्ती ही जी तुमची बिरुदावली आहे ती अखेरपर्यंत कमी होणार नाही. लोक माझा सांगाती असं ज्यांनी पुस्तक लिहिलं ते लोकांबरोबर राहिले नाही तर लेकीबरोबर राहिले असं इतिहासात तुमच्याबद्दलची नोंद राहणार आहे. तुम्ही म्हणजे बिलकुल पोटातलं पाणी हलू न देता जे करायचं ते करणार आणि उलट साळसूतपणे मी त्यातला नाही अशी भूमिका तुम्ही घेणार. आणि त्यामुळेच तुम्ही काहीही जरी बोललात, काहीही जरी खुलासे केलात, त्याच्यावर लोक विश्वास ठेवत नाहीत. राहुल गांधीवर मोदी टीका करतात तेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटतं, एका घराण्यावर ती टीका होतीये. सोनिया गांधीवरती जेव्हा तुम्ही टीका केली तेव्हा काय होता हो संदर्भ? सोनियाच्या विषयामध्ये जेव्हा टीका करत होतात नंतर काय झालं? म्हणजे तुम्ही पक्ष वेगळा केलात, आज तरी तुमच्या पक्षाची भूमिका, ध्येय धोरणं आणि काँग्रेसची ध्येय धोरणं यात काय फरक आहे लोकांना समजावून सांगा. आम्ही वेगळे का आहोत, आमची भूमिका काय आहे हे जरा सांगा. अहो तुम्हाला ना भूमिका ना तत्वज्ञान, पुरोगामी महाराष्ट्र आणि मी बिलकुल जातीयवादी लोक. अहो खरे जातीवादी तुम्ही, तुमच्या इतका जातीयवाद महाराष्ट्रात कोणी केलं नाही. या वयातही तुमच्या डोक्यामध्ये तेच आहे. आत्ता महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे इतका जो जातीयवाद फोपाळतोय ना, त्याच्या मागे जर कोण असेल तर शरद पवार. हे कुठल्याही गावातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारलं तर अगदी डोळे झाकून लोक शरद पवारांचंच नाव घेतात. आणि त्यामुळे तुम्ही कितीही खुलासे करा, तुमच्यावरती लोक विश्वास ठेवणार नाहीत. जनतेचा तुमच्यावरचा विश्वास उडालेला आहे. कारण बघितले लोकांनी की हा माणूस काय करतो, बोलतो एक आणि वागतो एक. आणि हे पुन्हा अजून सभेत सांगतात, माझं एक तरी उदाहरण सांगा.
अहो तुम्ही कोणाकोणाला म्हणजे किती जणांना आता तुम्हाला तुमची लेक निवडणुकीत उभे राहिल्यानंतर चाळीस चाळीस वर्षापूर्वीचे जे विरोधक होते त्यांचं घर आठवायला लागले, त्यांचे उंबरडे तुम्ही झिजवायला लागलात. ते तुमच्या पक्षासाठी नाही, ते तुमच्या लेकीसाठी. तुम्ही म्हातारपणी आपल्याला बट्टा लागू नये, म्हातारपणी आपली लेक निवडून आलीच पाहिजे याच्यासाठीची धडपड आहे. तुम्हाला ना राष्ट्रवादीचा विषय आहे, ना तुम्हाला देशाचा विषय आहे, ना समाजाचा विषय आहे. हे लोक पुरतं ओळखून आहेत. त्यामुळं मोदींच्या भाषणावरती प्रतिक्रिया देताना तुम्ही त्याला व्यापकपणा आणि तुम्ही एकदम लार्जर दॅन लाईफ अशी जर तुमची प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न करत आहात, पण तो पूर्णपणे फोल ठरणार आहे एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.